चुकीला माफी नाही. मित्रांनो, काल झालेला अपघात हा एका चुकीमुळे झालेला आहे. काल दिनांक 31/5/2024 राजभाऊ रामटेके, बाजारपेठ, वार्ड नंबर 5 येथील रहिवासी यांनी कूलरची बटन चालू होती आणि त्यात त्यांनी कूलरचे छिद्रे बुजलेले होते, ते काढण्यासाठी ते त्यांनी काडी टाकली. काड्या टाकल्यामुळे त्यांनी तो शॉक लागला. शॉक लागून ते मरण पावले. मित्रांनो, तुम्ही जे कूलरचा पाणी वगैरे भरता ते बटन बंद करून भरावे, अन्यथा असा अपघात तुम्ही सामोरं जावं लागेल या अपघातामुळे. म्हणून मित्रांनो, प्रॉपर अर्थिंग कूलरला देणे गरजेचं आहे आणि बटन बंद करून पाणी भरणे गरजेचं आहे. कोणी कोणी पाणी भरताना, पाणी टाकताना बटन बंदसुद्धा करत नाही. मित्रांनो, स्वतःला इतका मोठा ग्रेट समजू नका, कारण की हे जी वस्तू आहे इलेक्ट्रिक, ती कधी माफ करणार, वीज माफ करत नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःची काळजी या उन्हाळ्यामध्ये घ्यावी लागेल. तर मित्रांनो, एक जीव गेलेला आहे. 27-28 वर्षाचा मुलगा गेला आहे. त्यांना छोटे छोटे मुलं आहेत. तरी त्यांच्या आत्म्याला शांती लागो. स्वतः सर्वांना विनंती आहे की तुम्हीसुद्धा कूलरमध्ये पाणी टाकताना बटन बंद करावे ही विनंती.